नमस्कार, Asmita's Kitchen and Creativity या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सुकी बटाट्याची भाजी. सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी चार बटाटे उकडून त्याचं साल काढून घेतलं आहे. या बटाट्याच्या मीडियम साईजच्या फोडी करून घ्यायच्या. फोडणीसाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं. मोहरी छान फुटली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा तेलामध्ये दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आणि हे सर्व साहित्य दोन मिनिट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. एक चमचा लसूण पेस्ट घालायची आणि हा लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. लसूण घातल्यानंतर साधारणतः अर्धा ते एक मिनिट हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण सुकी मसाले घालूया. सुक्या मसाल्यांमध्ये इथे आपण हिंग, हळद आणि गरम मसाला घालणार आहे. हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण ठेवायचं आणि दोन मिनिट बटाटे शिजवून घ्यायचे. झाकण काढायचं आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती करपत नाही. आवडीनुसार कोथिंबीर घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आपण परत एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत एकदा दोन मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवायची.
दोन मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून भाजी चेक करूया. तर इथे आपली भाजी छान शिजली आहे. बटाट्यांना छान मसाल्याचं कोटिंग आलं आहे. गॅस बंद करूया. इथे आपली गरमागरम बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा.